ही जर तलवार तुमची तिकडे जाते. संजय मामाच्या उद्या येणाऱ्या विधानसभेमध्ये करमाळ्यात डिपॉझिट जप्त करण्याचं काम करा मित्र हो. संजय मामानं मला गोळ्या घातल्या कदम दानाजीला तरी चालेल माड्यात, आणि बंदुकीनं मारलं तरी चालेल. पर करमाळा तालुक्याच्या आया भाई काक्या मावशानो, मी तुम्हाला सांगायचं काम आहे निश्चितपणानं उद्याच्या विधानसभेत तुमचा तुमचा तालुक्यातला माणूस आमदार जावा. बघा आता मग काय करायचं ते ठरवा. सांगितलं आम्हाला काय तीन बरं सहन म्हणायला लागलो. आणि चुकीचं असलं तर तुम्ही जरूर माझी छाती धरा वाडा मला करमाळ्यात. खरं का कुठे गावले?
हा हो तिघांनाच मानलं.
हा तुमचा तुमचा कुणी बी राहू द्या, वैरी राहू द्या, तुमचा आहे, पण ही महावैरी काय करणार आहे का सांगा?
ते संजय मामा देवनाथ मतदान.
आम्ही म्हणलं दादाला खाली बसवा, दादा तुम्हाला शरीर साथ दिला, मामाला इकडे करा, बाह्याला ही राहू द्या, तुमच्या अशी मामाला बदल करमाळ्यात वाट घालू नका. मामा काय बघ 39 गाव आमचे दोन्ही, म्हणजे तुम्हाला काय झालं का त्याचा फायदा?
अजून संजय मामा येत आहे का? संजय मामा
तू आणि टाकून बसलो होतं कारखान्याला पडलं, याला पडलं, नियोजन बंडल बाया पडला.
हा
3 बारा करमाळे तालुक्यात इस्का धावलेलं, पण अजून चौथ्या वेळेला धावणार.
हा
गुमऱ्या सुमऱ्या करीत नाही ना आता कुणी तसं करीत नाही. दिले 4 टोपीवाले आहे ते त्यांना सुद्धा जाऊन सांगा बाबा तुम्ही त्यांचं पाहता असे मामाच्या नादाला लागू नका.
होय. हा हा
येत तर कशाला आणता मग घ्या बरं, आम्हाला काय करायचंय जन्माचा थोका लावून. ठीक, मग तुम्ही लिमगावला भेटा येणार आहो का पुन्हा जेऊरला जाणार आहो का करमाळ्यात जाणार?
इतके दिवस तुम्ही घेतले, आता आम्हाला घेऊन द्या, मजा बघू दे त्यांची. होय, आहे का नाही?
कोण आमचंच आहे तालुक्यातलं, आम्ही तर आमच्या तालुक्यात.
आहे का नाही रे पाटणे?
हा
इतके दिवस तुम्ही घेतला, एकदा तरी आम्हाला घेऊन द्या.
लक्षात आलं का?
होय,
काय नाही चालू
तुमचं पुढं वाटोळच आहे.
तुमचं झालं तिथं आमचं होईल. होय, हा
आमच्याकडे दादा आहे, दादाला सांगितलं तुमची तब्येत चांगली नाही, बाह्याला करू नका, मामाला करा, भावाला.
दादा असू द्या नाही तर मामा असू द्या, कोणतरी एकदा आम्हाला घेऊन द्या.
रूम बांधली का?
काय उपयोग आहे तुमचा घेऊन? काय उपयोग? येडपटव तुम्ही पक्क मेंढरू मग काय उपयोग? मोहोळ वैराग मतदारसंघ होता, चंद्रकांत निंबाळकर एकच बार झाला चुकून, पुन्हा त्या वैरागचा आमदार राजन पाटलानं शहाजीराव पाटला नरखेडच्या जन्मात होऊ दिला नाही. मग तुम्हाला त्याला लावून घ्यायचं असेल तर घ्या, नग बाबा मला
उगा चाललंय टाइमपास उगा. काय?
टाइमपास चाललंय का आपलं?
नाही नाही, त्यांच्या नेत्याला सांगा संजय मामा येईन का नाही.
पुन्हा चंद्रकांत निंबाळकर आयुष्यात मोहोळ वैरागचा आमदार झाला नाही.
हॅलो सांगा सांगा.
उलट असतं व. जोडण्याची आमची गावं म्हणजे काय व्हायला लागलं तुम्हाला? 40 गाव आहेत आमची.
40 गावात मतदान पडन का नाही संजय मामाला?
पडेल की, जास्त पडत नाही. तुमच्यातनं 80 गावात डिपॉझिट जप्त झालं म्हणजे. बघा बघा, मीटिंग करा तुमचं, ही करा. नाही गावात चल जाऊ गाव बघ, मी काम आहे आई पण लगेच गाडा मारून बसतो मला सुई लागलेले. काल मुंबईला आलो, आता निघालो इकडं.
होय.
साहेब बसलो चुपून बायको करायच्या काटाड्या चोपले, पैसे चोपायला बँकेत.
होय.
मुंबईला कशाला गेलता?
हावरेवरेच करतोय कुठं काय काय.
मुंबईला?
1500 मिळलं काल, 200-200 200-400 म्हणलं दुखण्याला चिकटपटीच मारली होती इथं.